नमस्कार, माझं नाव Tejashree Pokharkar. मी एक ॲडव्हान्स प्राणिक हीलर आहे आणि EFT trainer आहे. आज सगळ्यांना श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या मनपूर्वक शुभेच्छा. भगवान श्रीकृष्ण तुमच्या सगळ्या इच्छा, अपेक्षा, आकांक्षा, तुमची ध्येय सगळ्या पूर्ण करण्यासाठी तुम्हाला मदत करो, ही परमेश्वराच्या चरणी, श्रीकृष्णाच्या चरणी मनोमनी प्रार्थना. सो आजच्या विषयाला सुरुवात करण्यापूर्वी एक अनाउन्समेंट करते. म्हणजे लास्ट वीकमध्ये माझा पॉडकास्ट एक शूट झाला आणि तो माझा पहिलाच पॉडकास्ट होता जो मी हिंदीमध्ये शूट केला. सो त्याचे डिटेल्स मी आपल्या चॅनलवरती शेअर करेल, त्याची लिंक शेअर करेल. नक्की त्या व्हिडिओला, त्या माझ्या पॉडकास्टला प्रतिसाद द्यावा. तर आजचा जो आपला टॉपिक आहे, तो विषय आहे तो म्हणजे अनलॉक your TruePotential. तर अनलॉक your TruePotential म्हणजे आपल्या प्रत्येकामध्ये ना खूप कॅपॅसिटी आहे, खूप कॅपॅबिलिटी आहे, आपल्या विचारांमध्ये खूप ताकद आहे आणि आपले जे विचार आहेत तेच आपल्या आयुष्याची रियालिटी बनू शकते. तर ह्यासाठी ना आपल्याला काही गोष्टी समजणं, त्या आत्मसात करणं खूप गरजेचं असतं. त्याच्यासाठी एक कथा शेअर करते तुम्हाला बुद्धांची. म्हणजे बँकॉकमध्ये जे गोल्डन मूर्ती आहे बुद्धांची, तर ती मूर्ती त्याच्या मागे अशी स्टोरी आहे की ती मूर्ती जवळजवळ 500-600 वर्षापूर्वीची ती जुनी मूर्ती आहे आणि रिसेंटली जेव्हा तिचं शिफ्टिंग करत होते, तिला एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी शिफ्ट करत होते, तेव्हा ती म्हणजे ज्या वाहनामधून वगैरे नेत होते तेव्हा ती खाली पडली आणि मग पडल्यानंतर तिच्यातून आतून असं काहीतरी चकाकतंय, काहीतरी गोल्डन आहे असं जाणवलं. आणि मग जेव्हा ती मूर्ती पूर्ण हे तिचं वरचं आवरण काढलं गेलं तेव्हा ते मग समजलं की ही मूर्ती पूर्ण सोन्याची आहे. कारण तेव्हा युद्धाच्या वेळेस सगळ्या मॉन्क्सनी वगैरे त्या बुद्धिस्ट लोकांनी ती हाईड केलेली होती प्लास्टर ऑफ पॅरिसनी, कारण ती युद्धात चोरली जाऊ नये किंवा तिचं खंडित होऊ नये, ती अपहरण होऊ नये किंवा ती वाईट लोकांच्या हाती लागू नये. सो इतक्या वर्ष ती हिडन होती, मग ती समोर आपल्या समोर आली, जगासमोर आली. तर तसंच आहे आपल्या सगळ्यांचं, आपल्या आतमध्ये तुझं आहे तुझं पाशी परी तू जागा चुकलाशी. म्हणजे आपण जो बाहेर शोधतो ना परमेश्वर, म्हणजे कोणी मूर्तीपूजेमध्ये शोधतं, कोणी कशात शोधतो, तर तो बाहेर जो आपण शोधतो तो अंश काही प्रमाणात का होईना तो आपल्यामध्येच आहे. तर तो आपल्याला आतमध्ये शोधता आलं पाहिजे आणि आतमध्ये त्याच्याशी कनेक्ट होता आलं पाहिजे. त्याच्यासाठी मेडिटेशन करणं, ध्यानधारणा करणं हे उपाय खूप सोपे पण खूप प्रगल्भ आहेत. मेडिटेशन करताना बऱ्याचदा काय होतं की विचारलं जातं, म्हणजे थॉट्स येतात, खूप विचार येत राहतात, मग आपण कॉन्सन्ट्रेशन करू शकत नाही. पण हेच आहे की हे माइंड आहे ना एक मशीन येते, म्हणजे 24/7 ते मशीन आहे, तर ते वर्क विचार येणार तिथे, त्याचं कामच येते की विचार करणं हे मनाचं कामच आहे. सो त्या विचारांकडे तटस्थपणे आपल्याला बघता आलं पाहिजे. मुळात आपल्याला अध्यात्म काय सांगतं, स्पिरिच्युअलिटी काय सांगते की you are not the mind, not the body. आपण हे मनही नाही आहोत आणि आपण हे शरीरही नाही आहोत. आपण एक प्युअर सोल आहोत, म्हणजे एक प्युअर आत्मा आहोत, ज्याने इथे जन्म घेतलाय, त्याचा ज्याचा त्याचा प्रवास पूर्ण करण्यासाठी आपण इथे जन्म घेतलाय. मग मेडिटेशन करताना जर विचार येत असतील तर त्याच्याकडे तटस्थपणे बघायला शिकलं पाहिजे आणि कळलं पाहिजे आपल्याला की हे फक्त विचार आहेत, मी म्हणजे विचार नाही, हे विचार वेगळे आहे आणि मी एक आयडेंटिटी वेगळी आहे. तर मग अनलॉक your TruePotential म्हणजे आपल्याला आहे ना प्रत्येकाला युनिव्हर्सकडून आहे ना गायडन्स मिळत असतं, म्हणजे intushions आपण जे म्हणतो ना इंट्युटिव्ह पॉवर, तर intushions खूप मिळत असतात, पण आपण सगळेच त्या intuitionsकडे दुर्लक्ष करत असतो. कारण आपण आहे ना आपल्यावरती मग आहे ना नकारात्मकतेच्या इतक्या लेअर चढलेल्या असतात ना, मग त्या वेगवेगळ्या स्तरांमधून आलेल्या असतात. म्हणजे कधी कधी आपल्या घरातच आपल्याला खूप वेगवेगळ्या गोष्टी सांगितल्या जातात, असं नको करू, तसं नको करू, किंवा समाजात जर आपल्याला टिकून राहायचं असेल तर मग चार लोक जशी वागतात तसंच वागलं पाहिजे. पण तुम्ही कधी ऑब्झर्व केलंय का किंवा तुम्हाला असं वाटतं का की भीड में तो म्हणजे म्हणतात ना तो भीड में तो भेड़िये चलते हैं, लेकिन जो बाघ रहता है, जो वाघ असतो तो एकटाच चालत असतो. सो जर तुम्हाला वेगळं काहीतरी अचीव्ह करायचंय, तुमच्या आयुष्यात वेगळं करायचंय, तर तुम्हाला ही किलबिल किलबिल आहे ना आजूबाजूची, ती थोडीशी इग्नोर करून म्हणा किंवा ती शट डाऊन करून तुम्हाला आतला आवाज ऐकता आला पाहिजे, आतली इंट्युटिव्ह पॉवर समजली पाहिजे. खूप intushions मिळत असतात आपल्याला युनिव्हर्सकडून, आपल्याला जे काही आपल्या आयुष्यात अचीव्ह करायचंय त्याच्यासाठी. आता माझ्याच बाबतीत म्हणजे मी पॉडकास्टसाठी दुसऱ्या लोकांना इन्व्हाइट करण्यासाठी शोधत होते. मी दुसरे गेस्ट आपल्या चॅनलवरती बोलवणार होते, पण समहाऊ म्हणजे मणिधानी नसताना, काही नसताना मला एका हिंदी चॅनलवरती इन्व्हाइट केलं गेलं आणि मग एक आठवड्यानंतर तो शूट झाला आणि मग एका आठवड्यानंतर त्याचं टेलिकास्ट झालं. सो ही अशी जर्नी होती. जेव्हा मग सांगायचं तात्पर्य एकच की जेव्हा आपण आहे ना सरेंडर करतो युनिव्हर्सला आपली लाईफ. मग आता इथे सरेंडर करतो म्हणजे असं नाहीये ना अडला हरी दे खटल्यावर, आपले प्रयत्न चालूच आहे, पण आपण आहे ना कंप्लेन करत नाहीये, त्रागा करत नाहीये की कधी होईल, होईल की नाही, मिळतील की नाही गोष्टी, मिळतील की नाही, माझ्या बाबतीत घडेल की नाही, काय होईल की नाही. नाही, जे आहे त्यात खूप आनंदी राहणं, समाधानी राहणं आणि मग पुढच्या गोष्टींसाठी प्रयत्न करणं, मग ह्याला म्हणतात सरेंडर करणं आपलं आयुष्य परमेश्वराच्या चरणी. मग जेव्हा तुम्ही ह्या भावनेने करता ना, मग तुमच्या आयुष्यात एकामागे एक, एकामागे एक मिरॅकल्स घडायला लागतात. मिरॅकल्स म्हणजे अगदी काय जादू अशी, हा पण तुम्हाला तशा अचानकपणे तशा संधी उपलब्ध होतात, तशी लोकं तुमच्या आयुष्यात येतात, तशा घटना घडतात आणि काही जर निगेटिव्ह लोकं असतील तुमच्या आयुष्यामध्ये तीही दूर होतात. सो इंट्युटिव्ह पॉवर ऐका, म्हणजे माइंड काय सांगतंय तुमचं तुम्हाला, मन म्हणजे तुम्हाला एखादी गोष्ट करायची आहे, पण मग सतत हे करायची आपला खूप इच्छा आहे, पण मग सतत मला जमेल की नाही, होईल की नाही, मी करू शकेल की नाही, हे जर करत बसला ना तर मग ते आपण करणारच नाही. म्हणजे what is harm to try? Try करण्यामध्ये काय प्रॉब्लेम म्हणा किंवा काय अडचण आहे? प्रयत्न करायला काय अडचण आहे? प्रयत्न तर करूयात, एक पाऊल पुढे तर जाऊयात. जेवढं तुम्ही आध्यात्मिकरित्या क्लीन होत जाल, स्पिरिच्युअली अपग्रेड होत जाल, तेवढं तुमचं आयुष्य अपग्रेड होईल, बहरायला लागेल, फुलायला लागेल. आणि मग जसं मलाही अनावधानाने म्हणजे मणिधानी नसताना जशी पॉडकास्टची संधी उपलब्ध झाली, मग त्याच्यातून ऑनलाईन क्लायंट मिळाले. असंच मग तुमच्या बाबतीतही काही होऊ शकेल. फक्त मग फक्त फेथ पाहिजे त्या परमेश्वराच्या चरणी आणि आपलं मन हे खूप साफ पाहिजे, सगळ्यांसाठी साफ पाहिजे. माझ्याबरोबर सगळ्यांचं कल्याण होऊ दे, या विश्वासचं कल्याण होऊ दे, ही भावना पाहिजे, ही धारणा पाहिजे आपली आपल्या माइंडमध्ये. माझ्या उन्नतीबरोबर सगळ्यांची उन्नती होऊ दे, आपली अशी इच्छा पाहिजे, अशी प्रार्थना पाहिजे परमेश्वराच्या चरणी. सो आता व्हिडिओच्या शेवटी एवढंच बोलेल की जर कोणाला हिलिंग रिलेटेड ट्रीटमेंट घ्यायची असेल, आपल्या आयुष्यात सुधारणा हवी असेल तर एक ट्राय तर करून पहा. एक म्हणतात एक चान्स द्यायला काय हरकत आहे स्वतःसाठी, स्वतःला, स्वतःच्या आयुष्याला. जशा माझ्या आयुष्यातल्या गोष्टी बदलल्या आहेत, अनेकांच्या आयुष्यातल्या गोष्टी बदलल्या आहेत, तसंच तुमच्या आयुष्यातल्या ह्या गोष्टी बदलतील. सो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.